SHEGAON विकास आराखड्यामध्ये बाधित झालेल्या खळवाडी परिसरातील नागरिकांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी मागील तीन दिवसापासून नगरपालिकेसमोर आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनास शहरातून राजकीय पक्षांसह सामाजिक संस्थांचाही पाठिंबा मिळत आहे. विकास आराखड्यामध्ये बाधित झालेल्या खळवाडी भागातील नागरिकांचे पुनर्वसन करताना शासनाने सर्वच कुटुंबियांवर अन्याय केलेला असून खळवाडी परिसरातील सर्व रहिवासी लोकांना कुटुंबाप्रमाणे घर मालकी हक्काने देण्यात यावे. असे होत नसेल तर जेवढ्या जागेत त्यांचे घर बांधले आहे तेवढ्या जागेत घर बांधून मिळावे. पर्यायी व्यवस्था नसेल तर व्हॅल्युएशन प्रमाणे जागेचा व बांधकामाचा मोबदला देण्यात यावा इत्यादी मागण्या घेऊन खळवाडी परिसरातील नागरिकांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी मागील तीन दिवसापासून नगरपालिकेसमोर आमरण उपोषण सुरू आहे.
परिसर के उपोषण के साखळी उपोषण पे बैठे हुए हैं. आज हमको तीन दिन हो चुके हैं यहाँ पे. इसमें हमारे को नगर परिषद के जो भी सी ओ साहब है, उनसे हमारे को कोई हमारे को संदेशा नहीं आया. आज का हमारा तीसरा दिन है और हमारी जो मांगे है कि हमारे कुटुंब वाइज हमारे को घर मिलने चाहिए, हमारे को वापस से सर्वे होना चाहिए, हमारी जगह कितनी है आप वो देखो, आप वो जगहों की मोजमाप करके वो हिसाब से हमारे को घर दो और अगर आप ये नहीं दे सकते तो हम ये उपोषण हमारा जारी रहेगा और हम ये जगहों पे से नहीं उठेंगे.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.